सावरकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे. आज मला अतिशय आनंद होतो आहे की धुळेकरांची ही मागणी महापौर
प्रतिभाताई चौधरी
माध्यमातून आणि आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या आणि विचार परिवाराच्या समग्र नेत्यांच्या माध्यमातून ही पूर्ण होत आहे. खरं तर वीर सावरकरांचा त्याग, समर्पण आणि देशभक्ती याबद्दल कुणाचा शंका असण्याचं काही कारण नाही, परंतु निश्चितपणानं आजच्या या 1 कोटी या कामासाठी प्रतिभाताईंनी हे मंजूर केलेत आणि त्यामुळे आज वीर सावरकरांना खऱ्या अर्थानं नमन आणि वंदन करण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध झाली. मी प्रतिभाताईंचं अभिनंदन करत असताना समस्त धुळेकरांना शुभेच्छा देतो. काही लोक म्हणतात की पुतळे कशासाठी हवेत, का हवेत, परंतु पुतळ्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते आणि इतिहासाची या ठिकाणी पुनरावृत्ती होते. जसं वीर सावरकरांच्याकडे पाहिल्यानंतर, त्यांच्या पुतळ्याकडे पाहिल्यानंतर ती काळ्या पाण्याची शिक्षा, इंग्रजांच्या विरोधात त्यांनी दिलेला लढा आणि त्यांनी स्वातंत्र्याच्या या लढ्यासाठी केलेलं प्रचंड त्याग, समर्पण आणि देशभक्ती या ठिकाणी आम्हाला आठवते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला शौर्य आठवतं आणि छत्रपती शिवरायांचा इतिहास जेव्हा आम्हाला आठवतो तेव्हा अफजल खानाचे आणि शाहिस्ते खानाची बोटं आणि त्याची कोतडे काढताना असेल आमचा शिवरायांचा इतिहास आमच्या समोर या ठिकाणी येतो. महाराणा प्रताप सातत्यानं मोगलांच्या विरोधात लढले, त्यांच्या पुतळ्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला या ठिकाणी ऊर्जा येते की आम्ही सुद्धा या दडबदऱ्यांच्या विरोधात अशाच पद्धतीने या ठिकाणी लढलं पाहिजे आणि समस्त हिंदू समाज या ठिकाणी एकत्र राहिला पाहिजे. ही ऊर्जा आमच्या मनामध्ये येते आणि म्हणून पुतळे हे आमच्यासाठी प्रेरक असतात, प्रेरणादायी असतात. अलीकडच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की सातत्यानं दडबदरी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांकडनं वीर सावरकरांचा त्यागाचा, समर्पणाचा या ठिकाणी अपमान केला जातो. त्यांच्या बलिदानाचा या ठिकाणी हे लोक चेष्टा करतात, तिरस्कार करतात. आणि म्हणून मी आपल्याला नम्रपणाने सांगेल की अशा काँग्रेसच्या पुढाऱ्यांना त्यांची औकात दाखवण्याची या ठिकाणी गरज आपल्याला या ठिकाणी आहे.
स्मारकात सुशोभीकरण व्हावं, संघ परिवाराची इच्छा होती, भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा होती आणि म्हणून आपल्या सगळ्यांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे.
कारण वीर सावरकरांचं चरित्र आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे आणि मुळातच भारतीय जनता पक्षाचा जो गाभा आहे ती त्यांची शिकवण आहे आणि म्हणून अशा थोर पुरुषाचं स्मारकाचं सुशोभीकरण आपली सत्ता बसल्यानंतर नाही होणार तर केव्हा होणार? आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाने, आमच्या सगळ्यांच्या आग्रहाने आपल्या महापौर प्रतिभाताई चौधरी यांनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या कालावधीत ते करायला मिळालं. ताई, तुम्ही खरंच नशीबवान आहात.
आज या ठिकाणी मला फक्त एकच सांगायचं आहे की हे सावरकरांचं पुतळ्याचं सुशोभीकरण आणि नूतनीकरणाच्या कामाचा जो आज महाराष्ट्राचे महामंत्री श्री विजय भाऊ चौधरी यांचं इथे आगमन झालेलं आहे. मधून लोकांच्या सहभागामधून त्यावेळेचे विधान परिषदेचे सभापती लोकमान्य टिळकांचे नातू जयवंतराव टिळक यांच्या हस्ते ते स्मारक हे करण्यात आलेलं होतं. मग 1984 तर आज म्हणजे 38 वर्षामध्ये या स्मारकाचा सुशोभीकरणाचं काम होत आहे. मी फार भाग्यवान आहे की या कामासाठी मला निवडलेलं असेल.